नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सहा महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामध्ये पहिला निर्णय म्हणजे म्हैसाळ उपसा सिंचन योजनेची ऊर्जा कार्यक्षमता वाढवणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटीची मान्यता देण्यात आली आहे. तर दुसरा निर्णय म्हणजे जळगाव जिल्ह्यातील वरखेडे लोंढे बॅरेज मध्यम प्रकल्पकरिता एक हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर तिसरा महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे राज्य अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सकरिता तीनशे चौसष्ट पदांना मंजुरी देण्यात आली असून त्याच्या खर्चाकरिता मान्यता देण्यात आली आहे. तर चौथा महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे सहाव्या राज्य वित्त आयोगाची स्थापना करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर पाचवा महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला नाल्यावरील पुलाच्या बांधकामासाठी जमीन मंजूर करण्यात आली आहे. तर सहावा महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे राज्यातील रोपवेची कामे करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भातील हे सविस्तर निर्णय वाचण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हे सविस्तर महत्त्वपूर्ण निर्णय वाचू शकता. धन्यवाद.